बजाजनगर परिसरात राहणाऱ्या उद्योजकाच्या घरात सशस्त्रधारी दरोडेखोरांनी दरोडा टाकला. घरात झोपलेल्या लड्डा यांच्या चालकाचे चिकटपट्टीने तोंड बांधून, रुमालाने हात बांधून छातीवर पिस्तूल रोखत त्यांनी तब्बल साडेपाच किलो सोन्याचे दागिने, सोन्याचे बिस्किट, बत्तीस किलो चांदीचे दागिने, सत्तर हजार रोख रक्कम लुटून नेली. बुधवारी मध्यरात्री दोन ते चार वाजेच्या दरम्यान दोन तास दरोडेखोरांनी घरात धुमाकूळ घातला होता. विशेष म्हणजे M I D C Waluj police ठाण्यापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर उच्चभ्रू वसाहतीत हा धाडसी दरोडा पडला. बजाजनगरच्या आर एल सेक्टरमध्ये राहणारे उद्योजक संतोष लोढा यांची वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये दिशा ऑटो कॉम्प्स कंपनी आहे. सात मे रोजी ते पत्नी, मोठ्या मुलासह अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या मुलाच्या पदवीदान समारंभासाठी गेले होते. त्यांचे एकोणावीस वर्षापासून चालक असलेले संजय झळके यांना घराची देखभाल करण्यासाठी त्यांनी सांगितले होते. बुधवारी रात्री दहा वाजता झळके जेवून झोपी गेले. मध्यरात्री दोन वाजता कारमधून आलेल्या दरोडेखोरांनी सुरक्षा भिंतीवरून उड्या मारत बंगल्यात घुसले. तेथीलच शिडीने पहिल्या मजल्यावर जात दरवाजा तोडून घरात घुसले. घरात घुसताच तळमजल्यावर झोपलेल्या झळके यांना मारहाण करून हात व तोंड बांधले. त्यांच्या छातीवर गावठी पिस्तूल रोखून दोन दरोडेखोर झळके यांच्याजवळ थांबले, तर अन्य चौघांनी बेडरूमचे दरवाजे तोडून लूट केली. चार वाजून सात मिनिटांनी पिशव्यात दागिने भरून घराबाहेर चोरटे पडले. दरोडेखोर पसार झाल्यानंतर झळके यांनी घराबाहेर शेजाऱ्यांना मदत मागितली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. लड्डा यांचे मेहुणे ॲडव्होकेट जगदीश तोष्णीवाल यांच्या तक्रारीवरून प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या दरोडेखोरांनी रेकी करून दरोडा टाकला. घरात शिडी असल्याची देखील त्यांना कल्पना असावी. घरात प्रवेश कोठून करायचा, कार कुठे उभी करायची, ग्रेनाइट चौकटी तोडण्यासाठी आवश्यक शस्त्र बाळगून ते होते. त्यामुळे नियोजन पद्धतीने कट व पुरेसा अभ्यास करून हा दरोडा टाकल्याचा पोलिसांना दाट संशय आहे.